The Daily Update News.
किनी गावात घुमणार शिवरायांच्या शौर्याचा जयघोष. ग्रामस्थांच्या लोकसहभागातून उभारला जाणार छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा. घाटंजी तालुक्यातील किनी येथील ग्रामस्थांनी एक आदर्श आणि प्रेरणादायी पाऊल उचलले असून संपूर्ण गावाच्या एकजुटीतून व लोकसहभागातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्याचा संकल्प करण्यात आलाय. हे कार्य केवळ एक पुतळा उभारणे नसून भावी पिढीला महाराजांच्या विचारांची आणि स्वराज्याच्या शौर्याची प्रेरणा देणारा एक ऊर्जा स्रोत ठरणार आहे. गावाला मिळणार नवी ओळख. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. त्यांचे जीवन म्हणजे संघर्ष, धाडस आणि दूरदृष्टीचे प्रतीक आहे. किनी गावाच्या मुख्य चौकात हा पुतळा विराजमान झाल्यामुळे गावाला एक नवी ऐतिहासिक ओळख मिळणार आहे. या कार्यामुळे तरुणांमध्ये ध्येयनिष्ठा आणि देशप्रेमाची भावना अधिक प्रबळ होईल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. लोकसहभागातून शक्ती प्रदर्शन. या पुतळा उभारणीसाठी गावातील अबाल वृद्धांनी एकत्र येत आपापल्या परीने योगदान देण्याचे ठरवले आहे. प्रवीण धनजिडे, संकेत लानेट, वैभव गायधणे, विक्रांत रशीद, अरविंद राठोड, शुभम खलाळ, रमेश भस्के पाटील यांच्यासह गावातील 50हून अधिक सदस्यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवला आहे. कोणीही लहान किंवा मोठे नाही, प्रत्येकाचे छोटेसे योगदान या ऐतिहासिक कार्यासाठी मोलाचे ठरेल, अशी भावना किनी येथील शिवप्रेमींनी व्यक्त केली आहे. यामध्ये या गौरवशाली कार्यात प्रवीण धनजिडे, पहिली इमडे, संकेत लानेट, वंश झाडे, वैभव गायराणे, गौरव साठवणे, विक्रांत रशीद, अरविंद राठोड, कालिक गायधणे, श्याम राठोड, गोपाल बद्री, सागर इमडे, शुभम खलाळ, सूरज पवार, भारती कचरे, चेतन इंदोर, शुभम लोखंडे, गोपाल कुवर, गौरव लानेट, रोशन मेलाम, चेतन कुवरकर, आदित्य पारधी, विकास टेकाम, उमेश भारती, रोशन पारधी, संतोष सावरबंदे, आशिष रशीद, वैभव सावरकर, गजानन घुरे, सूरज खोब्रागडे, राजू आत्राम, चेतन राठोड, सुचित पवार, आयुष भस्के, सौरभ चोखे, रमेश भस्के पाटील, राहुल बावणकर, विद्याधर उघडे, अंकित सावरबंदे, राजेश भंडारकर, प्रेम राठोड, तुषार जाधव, आदित्य सावरकर, अविनाश देवळे, अक्षय सावरकर, जयवंत देवळे, केवळ रशीद, अजय साठवणे, संतोष निकम, महेश साठवणे, सोनू शुक्ला, यश इमडे आणि प्रमोद गायधणे यांच्यासह समस्त किनी ग्रामस्थांचा समावेश आहे. या उपक्रमाचे संपूर्ण घाटंजी तालुक्यातून कौतुक होत असून लवकरच पुतळ्याच्या कामाला गती मिळणार आहे. प्रतिनिधी नितीन.
निलेश, घाटंजी तालुक्यातील हे किनी गाव आहे छोटूसं. ह्या गावामध्ये शिवाजी महाराज यांचा पुतळ्याची स्थापना करणार आहे. आता समजा त्याच्यासाठी वट्टा वगैरे असं बनवलेला आहे. तर हे गावातील मुलांची एकी आणि यांचं असं बघून थोडी यांची प्रतिक्रिया काय तर आपण जाणून घेऊ की आमचे शिरोलीचे सरपंच इंगळे पाटील आहे, त्यांच्याकडून काय हे विचारू.
<coughs> नमस्कार, सगळ्या किनीवासियांना माझा साष्टांग नमस्कार. माझी सगळ्यांना विनंती आहे की आता हे सगळे पोरं शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लावून राहिला. सगळ्या हाताने, मुक्त हस्ताने मदत करा, जेणेकरून पुतळा झाला पाहिजे आणि आपल्या गावाची शोभा पण वाढेल. तर ह्या समितीचे अध्यक्ष यांच्याशी बोलून घे.
सर, तुमचं नाव काय?
प्रवीण नागोराव दानजोडे.
सर, या पुतळ्याबद्दल कसं का तुमच्या मनामध्ये आलं, कशी काय एकी केली तुम्ही पोरांनी आणि सगळेजण कसे एकजूट झाले तुम्ही?
तुम्हाला अशी प्रेरणा कशी
प्रेरणा कशी का आली?
प्रेरणा म्हणजे आमची मुळातूनच प्रेरणा होती का आम्हाला शिवाजी महाराजाचा पुतळा बसवायचा आहे बा म्हणून. आमची सगळे आम्ही कोणता बी कार्यक्रम एकजुटीनेच करत असतो गावामध्ये, जसं की बजरंगबलीचे म्हणा, दुर्गादेवी उत्सव म्हणा, गणेश उत्सव म्हणा, ते आम्ही एकजुटीनेच करत असतो.
तर सर, हे तुम्हाला मग असं निधी आलेला आहे की तुम्ही वर्गणी गोळा केलेली आहे सर?
नाही, हे आम्ही सर्व गावकऱ्याकडून वर्गणी तयार केली आणि त्यातूनच हे आम्ही केलं आहे समजा.
काही शासनाकडून निधी वगैरे का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.